नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. पुण्याची बुधवार पेठ आणि या बुधवार पेठेत सध्या मोठा राडा झाला. 11 फेब्रुवारीला या बुधवार पेठेच्या ठिकाणी पोलिसांनी पहाटे पेठेमध्ये उपायुक्त, स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी, साधारणपणे 150च्या आसपास पोलीस कर्मचारी आणि काही महिला पोलीस आपल्या ताफ्यासह दाखल झाल्या आणि रात्री इकडे कशासाठी आले तर ते या ठिकाणी धाड टाकायला आले. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी साधारण 150च्या आसपास कर्मचारी घेऊन या ठिकाणी दाखल झालेले होते आणि लोकांना हे समजत नव्हतं, त्यामुळे दिसेल तिकडे त्या ठिकाणी गल्लीबोळात लोक घाबरून पळत होते. बुधवार पेठेत मध्यरात्री ते आले, चारी बाजूंनी नाकाबंदी केली, 50 घरांची झाडाझडती घेतली आणि असंख्य लोकांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. हे ऑपरेशन कसं राबवलं, त्या रात्री तिथे काय घडलं होतं, काय झालं होतं, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. तर पुणे हे विद्येचं माहेरघर, शिक्षणाची पंढरी म्हणून पुण्याची ओळख ही सर्व महाराष्ट्रात आहे. पण काही वर्षामध्ये पुण्यात गुन्हेगारी, हत्या, कोयता गँग, अंमली पदार्थ तसेच मानवी तस्करी अशा अनेक तक्रारी या समोर आलेल्या आहेत. या ठिकाणी होत असलेल्या तक्रारी आणि त्यामध्ये होत चाललेली वाढ, गुन्हेगारी, मानवी तस्करी यामुळे मागच्या काही आठवड्यात पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये असलेल्या डिस्को इमारतींमध्ये पोलिसांनी छापा टाकला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या नुसार या छाप्यामध्ये 10 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेला. तर जेव्हा चौकशी झाली तेव्हा समोर आलं की एका बांगलादेशी अल्पवयीन मुलगी बराच काळ बेकायदेशीरपणे या ठिकाणी या परिसरात असलेल्या एका वेश्यालयात राहत होती. तिला बळजबरीने या ठिकाणी ओढलं जात होतं आणि तिचा तसा आरोप देखील होता. अनेकदा तिने याची माहिती फारसखाना पोलीस स्टेशनमधल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला दिलेली होती. पण माहिती मिळाल्यानंतर त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी याबाबतची माहिती ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिलेली नाहीये. तसेच तरुणीकडनं पैसे घेतल्याचा आरोप देखील त्या महिला कर्मचाऱ्यांवरती झालेला आहे. याच संदर्भात कारवाई करताना DCP Rishikesh Rawale यांनी कर्तव्यात कसूर केल्याबद्दल संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याचे निलंबन केलेलं आहे. आता स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीच्या नुसार पुण्यासारख्या मध्यवर्ती भागात असलेल्या बुधवार पेठेत काही बांगलादेशी महिला बेकायदेशीरपणे राहणं, अनेक अल्पवयीन मुलींना जबरदस्तीने वेश्या व्यवसायात ढकलणं आणि या सगळ्या गोष्टी करायला भाग पडतात. अंमली पदार्थांची तस्करी करणं अशा अनेक घटना या ठिकाणी होत असल्याची माहिती जेव्हा पोलीस अधिकाऱ्यांना समजली, वरिष्ठ अधिकाऱ्यांना समजली, तेव्हा अशा घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलिसांनी एक कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचं ठरवलं आणि पोलीस आपल्या संपूर्ण ताफ्यासह 11 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजता या ठिकाणी पोहोचले. पुण्याच्या बुधवार पेठेत 2 पोलीस आयुक्त, 8 सहाय्यक पोलीस उपायुक्त, 22 पोलीस इन्स्पेक्टर, स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे युनिट्स आणि या युनिटमधले पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी अशा 150 जणांच्या फौजफाट्यासह मध्यरात्री 12 वाजेच्या आसपास पोलीस बुधवार पेठेत पोहोचले. एवढ्या संख्येने पोलीस दाखल झाले याची बातमी जेव्हा बुधवार पेठेत पसरली गेली तेव्हा तिथं असलेल्या लोकांची एकच तारांबळ उडाली, पळापळ सुरू झाली. जागा दिसेल तिकडे लोक रस्ता मोकळा करत सुटले होते, धावत सुटले होते. काही समजत नव्हतं, एवढ्या रात्री पोलीस का आलेत हे ठीक आहे, पण एवढे पोलीस का इकडे आलेत हा प्रश्न अनेकांना पडला होता. सुरुवातीला पोलिसांनी बुधवार पेठेत जाणाऱ्या चारही रस्त्यांवर नाकाबंदी करून टाकली होती, बॅरिकेड्स लावले होते आणि ऑपरेशन दरम्यान घडणाऱ्या हालचाली रोखण्यासाठी परिसरात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर पोलिसांचा बंदोबस्त उभारण्यात आला होता. तर हे ऑपरेशन सुरू झालं, याला ऑपरेशन कोम्बिंग असं म्हटलं गेलं. पोलिसांच्या टीम बनवण्यात आल्या, ज्यात काही महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश होता. या टीम बुधवार पेठेत असणाऱ्या प्रत्येक अपार्टमेंटमध्ये जात होत्या, तिथे असलेल्या महिलांची माहिती घेत होत्या. शिवाय बुधवार पेठेमध्ये असलेल्या क्रांती हॉटेलजवळ या पोलिसांचा एक मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांची चौकशी या ठिकाणी सुरू होती. त्या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी पेठेत असलेल्या 50 घरांची झडती घेतली. इथे कोणी बांगलादेशी महिला आहे का आणि असल्या तर त्या बेकायदेशीरपणे राहत आहेत का, शिवाय कोणी अल्पवयीन मुलगी या ठिकाणी आहे का आणि जबरदस्तीने कुणाला वेश्या व्यवसायात ढकललं जात आहे का याची चौकशी सुद्धा या टीम करत होत्या. आता हे सगळं एका बाजूला चालू असताना तिथल्या वेश्यागमनासाठी आलेल्या अनेक तरुण आणि पुरुषांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांची अंगझडती घेतली, त्यांच्याकडे काही अंमली पदार्थ सापडतात का, शिवाय आणखीन कोणतं नशा करण्याचं साहित्य त्यांच्याकडे आहे का याची माहिती पोलीस या ठिकाणी घेत होते. त्यांना अलीकडच्या रस्त्यावर बसवून ठेवण्यात आलं होतं. अगदी सकाळ होईपर्यंत ही लोकं बसलेली होती. अचानक घडलेल्या या घटनेनंतर तिथं आलेल्या लोकांची पळताभुई थोडी झाली होती. सगळी चौकशी पूर्ण झाल्यानंतर या लोकांना पोलिसांनी सोडून दिलं, पण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या नुसार हे कोम्बिंग ऑपरेशन यासाठी करण्यात आलेलं होतं. याची उद्दिष्ट अशी होती की ती म्हणजे मागच्या आठवड्यात काही बांगलादेशी लोक या भागात सापडले होते.
काही लोक बनावट कागदपत्र वापरून काही महिन्यांपासनं या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने राहत होते आणि ही माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्याशिवाय काही दलाल अल्पवयीन मुलींना जबरदस्तीने किंवा फसवणूक करून वेश्या व्यवसाय ढकलत होते. अशा दलालांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी हे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं होतं. काही दिवसांपासून या वस्तीमध्ये छुप्या पद्धतीने अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मिळालेली होती. आता या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्यासाठी हे सगळं कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं होतं आणि या ठिकाणी बांगलादेशातून अनधिकृतरित्या भारतात आलेल्या बांगलादेशी नागरिकांचं जाळं आता देशभरात पसरलं असल्याचं पाहायला मिळत आहे. मागच्याच वर्षी जून 2025 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठमधनं 8 बांगलादेशी महिलांना फराजखाना पोलिसांनी कारवाई करत अटक केली होती. त्यांनी भारतात अवैधरित्या प्रवेश करून वेश्या व्यवसायात स्वखुशीने प्रवेश केला असल्याचं सांगितलं होतं. या महिलांनी पश्चिम बंगालमधील रहिवासी असल्याचं खोटं भासवून रेड लाईट एरियामध्ये वेश्या व्यवसाय सुरू केलेला होता आणि अशी माहिती समोर त्यावेळेस आलेली होती. याआधी सुद्धा 2023 मध्ये पोलिसांनी 10 महिला आणि 9 पुरुष अशा 19 बांगलादेशी नागरिकांना अटक केलं होतं. आणि आलेल्या माहितीनुसार मध्यरात्री 12 वाजता हे ऑपरेशन सुरू झालं, जे पहाटे 4 वाजेपर्यंत सुरू होतं. पण आता अचानक राबवण्यात आलेल्या या कोम्बिंग ऑपरेशनमुळे बुधवार पेठ परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं. पहाटेपर्यंत पोलिसांचा मोठा बंदोबस्त बुधवार पेठेत कायम ठेवण्यात आला होता. सध्या पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करतायत आणि आता पोलिसांच्या तपासात आणखीन कोणती माहिती समोर येते हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तर मंडळी, बुधवार पेठेतल्या या ऑपरेशनबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.